छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, तसेच वक्फ मंजूर विधेयक रद्द करण्यात यावं आदी मागण्यांसाठी राहुरी तहसील कार्यालयावरती 28 एप्रिल रोजी भारत बचाव जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबत लोकशाही बचाव समन्वयक समितीच्या वतीनं महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आलंय. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करणे, वक्फ मंजूर विधेयक रद्द करणे आदी मागण्यांसाठी राहुरी तहसील कार्यालयावरती 28 एप्रिल रोजी भारत बचाव जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. याबाबत लोकशाही बचाव समन्वयक समितीच्या वतीनं महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. लोकशाही बचाव समन्वयक समितीच्या वतीनं तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये म्हटलंय की या देशामधील जनतेला भारतीय संविधानानं दिलेले मूलभूत हक्क आणि अधिकार हिरावून घेणारं विधेयक महाराष्ट्र राज्य विशेष जनसुरक्षा विधेयक मंजूर करू पाहत आहे. या विधेयकाच्या मसुद्यामध्ये व्यक्ती, संघटना, संस्था आणि पत्रकार यांच्या बेकायदेशीर कृत्यांवरती त्यांना जेलमध्ये डांबण्याची तरतूद आहे. हे विधेयक मंजूर झाल्यास नागरिकांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्यास धोका निर्माण होईल. हा कायदा हुकुमशाहीकडे वाटचाल करणारा आहे. असं विधेयक मंजूर करू नये. राहुरी शहरामध्ये 26 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाली आहे. अनेक दिवस उलटून गेले, परंतु पोलीस यंत्रणा आरोपींपर्यंत पोहोचली नाहीये. विटंबना करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात यावी, तसेच या प्रकरणामधील मास्टर माइंड जनतेसमोर आणावे.
राहुरी तालुक्यामध्ये ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत दाखल गुन्ह्यांच्या विरोधामध्ये गंभीर स्वरूपाचे दरोडा, पॉस्को, विनयभंग, चोरी यासारखे गुन्हे दाखल करण्याचा प्रकार सुरू आहे. या दाखल गंभीर गुन्ह्यांची सखोल चौकशी होत नाही. DYSP doctor Basavaraj Shivpuje यांच्या कार्यकाळामध्ये ॲट्रॉसिटी गुन्ह्यामधील आरोपींना सर्रासपणे अटकपूर्व जामीन मंजूर करण्याच्या प्रक्रिया झाल्याचं दिसून येतं. या सर्व प्रकाराची चौकशी होऊन या प्रकरणी उचित कारवाई करण्यात यावी. तसेच केंद्र आणि राज्यसभेमध्ये वक्फ विधेयक मंजूर करण्यात आलं आहे. वक्फच्या जमिनी हा देश स्वातंत्र्यपूर्वी आणि नंतर रेकॉर्डला आहेत. काही 300 ते 400 वर्षापूर्वींचे वक्फ जमिनीचे दस्तऐवज राहिलेले नाही आहेत. वक्फ विधेयक 2025 मंजूर झाल्यामुळे रेकॉर्ड उपलब्ध नाही आहे, परंतु वक्फ युजर्सच्या ताब्यामध्ये असलेल्या लाखो एकर जमिनी शासन जमा होतील. वक्फ मंजूर विधेयक रद्द करण्यात यावं अशा मागण्या करण्यात आल्यात. यासाठी राहुरी तहसील कार्यालयावरती 28 एप्रिल रोजी लोकशाही बचाव समन्वयक समितीच्या वतीनं भारत बचाव जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चामध्ये समस्त भारतीयांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. याप्रसंगी वंचितचे अनिल जाधव तसेच संतोष चोळके, बाबा साठे, आनंद जाधव, RPIचे प्रवीण लोखंडे, राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलनाचे बबन साळवे, मुस्लिम समाज आघाडीचे इम्रान सय्यद, भीम आर्मीचे तानसेन बिवाल, दीपक साळवे, संदीप सरोदे, रिपब्लिकन सेनेचे अमजद पठाण, लहुजी सेनेचे नंदू शिंदे, मानवाधिकार संरक्षण समितीचे भाऊसाहेब पगारे, चैतन्य आल्हाट तसेच मुस्ताक शेख, मुख्तार इनामदार तसेच बहुजन युथ पॅन्थरच्या यमुना भालेराव आदी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आज राहुरी तालुक्यातील विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन लोकशाही बचाव समन्वयक समिती बनवलेली आहे आणि ह्या समितीच्या माध्यमातून शासनाचे ज्या काही चांगल्या योजना असतील किंवा एक वाईट कामं जर असतील किंवा वाईट विधेयकं असतील, आज सर्रासपणे जर महाराष्ट्रामध्ये बघितलं असेल तर किंवा केंद्र शासनात बघितलं असेल, हे भाजप शासित जे काही शासन आहे यांनी देशाच्या संविधानाच्या विरोधात या ठिकाणी कायदे बनवायला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्र विशेष विधेयक 2024 विधेयक क्रमांक 33 यामध्ये त्यांनी ते मंजुरीसाठी ठेवलेलं आहे आणि 1 एप्रिलपर्यंत महाराष्ट्रातील जनतेचे त्यांनी अभिप्राय मागितले होते. परंतु दुःखाची गोष्ट ही आहे की सोशल मीडियावर किंवा या ठिकाणी TV चॅनलला किंवा प्रिंट मीडियाला सरकारने कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी जनतेला जागरूक करण्यासाठी या कायद्यासंदर्भात कोणतीही जाहिरात केलेली नाही. परंतु आमच्या सारख्या कार्यकर्त्यांनी हे वाचल्यानंतर या कायद्याच्या विरोधात या ठिकाणी जन आंदोलन केलं पाहिजे. या कायद्याच्या विरोधामध्ये ग्राउंड लेवलला जाऊन हा कायदा किती धोकादायक आहे हे समजून सांगण्यासाठी या ठिकाणी एका संघटनेच्या किंवा एका पक्षाने न करता आपण सगळ्या राहुरी तालुक्यातल्या सर्व सामाजिक संघटना, राजकीय जे काही शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचे पक्ष आहेत त्यांना एकत्र घेऊन आम्ही 28 एप्रिल 2024-25 रोजी या ठिकाणी राहुरी तहसील समोर एक भव्य विराट मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये वक्फ बोर्डचं बिल असेल ते रद्द करणं असेल किंवा या ठिकाणी सर्रासपणे अॅट्रॉसिटीच्या विरोधात या ठिकाणी खोटे दरोड्याचे गुन्हे दाखल केले पाहिजेत, हे कृत्य या ठिकाणी पोलिसांनी चौकशी करून केलं पाहिजेत, अन्यथा या ठिकाणी संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल सुद्धा झाले पाहिजेत. या 26 तारखेला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची राहुरी शहरामध्ये विटंबना झाली. या ठिकाणी आरोपी पोलिसांना माहिती असताना, आरोपी राजकीय नेत्यांना माहिती असताना, आरोपी साऱ्या शहरातल्या लोकांना माहिती असताना या ठिकाणी हे पोलीस फक्त या ठिकाणी हिंदुत्ववादी आरोपी हे आहेत असं जी चर्चा होईल त्याला घाबरून हे सरकार या ठिकाणी पोलिसावर दबाव आणून या ठिकाणी ते आरोपी जाहीर करत नाहीत आणि हा सुद्धा हे आरोपी जाहीर करावेत म्हणून या मोर्चामध्ये आमची ती सुद्धा मुख्य मागणी आहे. म्हणून या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांना राज्यातल्या आणि जिल्ह्यातल्या सांगू इच्छितो की महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 हे येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर होणार आहे आणि हे विधेयक जर मंजूर झालं तर सरकारच्या विरोधात जर बोलाल तर जेलमध्ये जावं लागेल. या ठिकाणी प्रिंट मीडिया असेल किंवा पत्रकार लोक असेल त्यांना पण सरकारच्या विरोधात बातम्या छापता येणार नाही, नाहीतर 3 वर्ष म्हणजे त्यांना जामीन भेटणार नाही. कोणाला या ठिकाणी पोलिसांना इतके अधिकार या कायद्यामध्ये दिलेले आहेत की कोणाला बिगर वॉरंट शिवाय या ठिकाणी अटक करता येईल असे अधिकार पोलिसांना दिलेले आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल तर पोलिसांना आज कायदा नसताना सुद्धा त्यांची किती दादागिरी चालू आहे. या ठिकाणी हे राजकीय लोक आहेत, या राजकीय लोकांच्या प्रेशर पायी या ठिकाणी कोणत्या खोटे गुन्हे दाखल करायचा कार्यक्रम चालू आहे राहुरी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. त्याच्यानंतर या ठिकाणी राजकीय लोकांचा हस्तक्षेप या प्रशासनामध्ये वाढतोय आणि याचा फटका थेट गोरगरीब लोकांना बसतोय. याच्या विरोधात हे जे काय आमचा मोर्चा आहे या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने सर्व सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या पक्षांनी यामध्ये यावं अशी विनंती करतो.
महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मंजुरीच्या तयारीमध्ये आहे आणि हे विधेयक असंविधानिक आणि संविधानावर घाला घालणार आहे, लोकशाहीला बाधक आहे, प्रत्येक नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा घालणार आहे. असे विधेयक या शासनाने मंजूर करू नये या मागणीसाठी दिनांक 28 एप्रिल रोजी राहुरी तालुक्यातील तमाम दलित संघटनांच्या वतीने, अनेक मुस्लिम संघटनांच्या वतीने या ठिकाणी भव्य मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. तसेच वक्फ सारखा कायदा हा अल्पसंख्याक समाजावर अन्यायकारक आहे. राहुरी तालुक्यातील ॲट्रॉसिटीच्या माध्यमातून ज्या केसेस दाखल केले जातात त्यांच्यावर दरोडा, पोस्को, विनयभंग, चोरी यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जातात. ही बाब शासनाच्या निदर्शनात आणून देण्यासाठी तसेच राहुरी शहरामध्ये जी विटंबना झाली होती या विटंबनेच्या आरोपीला आजतागायत अटक झालेली नाही आणि ती अटक तातडीने करण्यात यावी या मागण्यासाठी सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज माननीय तहसीलदार पाटील साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या माध्यमातून आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून शासनाला याचा जाब विचारण्यासाठी या ठिकाणी हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.